नमस्कार, मी योगेश, सिविक मिररमध्ये तुमचं स्वागत करतो. कात्रज कोंढवा रस्त्यावर ग्रेड सेपरेटरच्या कामासाठी खोदण्यात आलेल्या खड्ड्यात साचलेल्या पाण्यात 4 मुली बुडाल्या. या मुली तिथे कपडे धुण्यासाठी गेल्या होत्या. जवळच असलेल्या झोपडपट्टीत या मुली राहतात. यामध्ये एका मुलीचा मृत्यू झाला असून 3 मुलींना वाचवण्यात यश आलं आहे. मुस्कान देवा शिलावत, वय 16 असे मृत्युमुखी पडलेल्या मुलीचे नाव आहे. तर सरगम शिलावत, तेजल शिलावत आणि जनुबाई शिलावत असे बचावलेल्या मुलींची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक दल व पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र या घटनेतून महापालिकेचा आणि ठेकेदारांचा हलगर्जीपणा समोर आला आहे. कुख्यात गुन्हेगार छोटा राजन याचे नाव सांगून 1 कोटी 32 लाख रुपयांची फसवणूक करून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी सुरेंद्र अग्रवाल आणि विशाल अग्रवाल यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुरेंद्र आणि विशाल अग्रवाल हे कल्याणीनगर अपघात प्रकरणातील आरोपी आहेत. याबाबत मुश्ताक शब्बीर मोमीन यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. लोकसभा निवडणुकीनंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी निवडणुकीच्या निकालावर भाष्य केलं. भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी बारामतीत जाऊन शरद पवारांना हरवण्यासंबंधी केलेलं विधान लोकांना आवडलं नाही, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
चंद्रकांत दादा पाटील यांनी केलेलं ते वक्तव्य जे आहे ते महागात पडले असं वाटतंय का?
मी पहिल्यांदाच सांगितलं होतं, आज नाही, माझ्या मागे मी बोललो की बारामतीमध्ये येऊन मी पवारांना पाडायला बारामतीमध्ये आलो आणि ते पण असं हे करून तर लोकांना नाही आवडत.
पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणातील आरोपी सुरेंद्र अग्रवाल याचे महाबळेश्वरमधील पंचतारांकित हॉटेल बुलडोझर चालवून पाडण्यात आले. यावर उशिरा आलेले शहाणपण अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी समाज माध्यमांवर पोस्ट करत दिली. धंगेकर म्हणाले, आज हे प्रकरण प्रकाश झोतात आल्यावर प्रशासन कारवाई करत आहे. याचा अर्थ इतके दिवस हे सगळं माहीत असूनही प्रशासन गप्प होते. अग्रवालचे अनेक अवैध धंदे, हत्या, फसवणूक, दमदाटी केल्याची अनेक प्रकरणे बाहेर येत आहेत. अशा गुन्हेगारांना सत्ताधाऱ्यांनी पाठीशी न घालता त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी धंगेकर यांनी केली. पुण्यात आज पावसाने जोरदार हजेरी लावली. शहरात सगळीकडे ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्यामुळे रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आलं असून सगळीकडे वाहतुकीचा खोळंबा होऊन वाहतूक कोंडी झाल्याचे दिसले. तसेच रस्त्यावरून जाताना लोकांचे हालही होताना दिसले. 4 जूनला धानोरी परिसरात झालेल्या पावसामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. त्यानंतर पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्यासह संबंधित अधिकाऱ्यांनी पाहणी केली होती. परंतु आता संपूर्ण शहरच जलमय झाले असून शहरातील बहुतांश भागातील जनजीवन विस्कळीत झाले आहे.